या व्हिडिओमध्ये पाहूया आपण नवोदय प्रवेश परीक्षा सराव गेस पेपर पाच आणि सराव गेस पेपर पाचमधील सर्व गणिताचे स्पष्टीकरण अतिशय सोप्या भाषेमध्ये. मित्रांनो, सराव पेपर एक, दोन, तीन, चार, पाच सर्व पेपर स्पष्टीकरणसह पहा, तुम्हाला गणितामध्ये अतिशय चांगले मार्क मिळतील. सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर पाहूया मग गणित संपूर्ण लगेच. या व्हिडिओमध्ये पाहूया आपण सराव परीक्षा पाच, विषय गणित, प्रश्न संख्या वीस, नवोदय प्रवेश परीक्षा आणि यामधील महत्त्वाचे वीस प्रश्न. चला तर पाहूया पहिल्या प्रश्नाचं स्पष्टीकरण लगेच. पहिला प्रश्न आहे आपला, सातच्या पहिल्या पाच गुणितांची बेरीज किती? तर सातचे पहिले पाच गुणित म्हणजेच सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस आणि साता पाचा पस्तीस. तर हे सातच्या पाड्यातले पहिले पाच गुणित आहेत. या सर्वांची बेरीज म्हणजेच सात अधिक चौदा अधिक एकवीस अधिक अठ्ठावीस अधिक पस्तीस या सगळ्यांची बेरीज येईल एकशे पाच. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, एका हौदात साठ हजार लिटर पाणी मावते. या इष्टिका चित्ती आकाराच्या हौदाच्या तळाचे क्षेत्रफळ बारा मीटर वर्ग असेल तर हौदाची उंची किती असेल? तर आपण पेपर सेट चारमध्ये याचं एक स्पष्टीकरण पाहिलेलं आहे. तर या ठिकाणी हौदाचे घनफळ जो की इष्टिका चित्ती आकाराचा आहे, इष्टिका चित्ती, तर त्याचं सूत्र आहे तळाचे क्षेत्रफळ गुणिले उंची. तर या ठिकाणी पाणी मात्र साठ हजार लिटर, साठ हजार लिटर म्हणजेच याचं घनफळ असणार आहे साठ मीटर घन, म्हणजेच हौदाचे घनफळ असेल साठ मीटर घन, तळाचे क्षेत्रफळ बारा आणि उंची आपल्याला शोधायची आहे आणि म्हणून उंची बरोबर हे बारा इकडे भागाकारामध्ये येईल, म्हणजे साठ भागिले बारा, बारा एक बारा, बारा पंचे साठ, म्हणजे पाच मीटर उंची असेल. म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. यानंतर पाहूया प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा आहे नऊ पूर्णांक एक छेद दोन वजा नऊ पूर्णांक एक छेद चार बरोबर किती? तर हा प्रश्न सोडवत असताना अतिशय सोपा प्रश्न असा आहे की या ठिकाणी नऊ पूर्णांक एक छेद दोन म्हणजे साडेनऊ म्हणजे नऊ पॉईंट पन्नास आणि हे नऊ पूर्णांक एक छेद चार म्हणजेच नऊ पॉईंट पंचवीस, यांची जर वजाबाकी केली तर शून्य पॉईंट पंचवीस येते आणि शून्य पॉईंट पंचवीस म्हणजेच एक छेद चार, म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. यानंतर पुढचा प्रश्न आहे, बहात्तर किलोमीटर वेगाने जाणारी रेल्वे एका विजेच्या खांबाला पंधरा सेकंदात ओलांडून जाते, तर रेल्वेची लांबी किती मीटर असेल? तर या ठिकाणी सूत्र आपल्याला माहिती आहे, वेळ बरोबर अठरा छेद पाच गुणिले रेल्वेची लांबी आणि छेदामध्ये वेग, या सर्वांच्या किमती ठेवूयात. वेळ आहे पंधरा सेकंद बरोबर अठरा छेद पाच गुणिले रेल्वेची लांबी आणि छेदामध्ये वेग आहे बहात्तर किलोमीटर. हे अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर आणि या ठिकाणी पाच आणि चार यांचा गुणाकार येईल वीस, जे की पाच आणि चार इथं भागाकारामध्ये आहे, इकडे आल्यानंतर गुणाकारामध्ये येईल आणि म्हणून रेल्वेची लांबी बरोबर पंधरा गुणिले पाच गुणिले चार, हा जर गुणाकार केला तर या ठिकाणी हे पंधरा गुणिले पाच चौक वीस आणि पंधरा दोन्ही तीस आणि हे शून्य म्हणजे तीनशे मीटर लांबी असेल. म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे एक ते पन्नास पर्यंत मूळ संख्यांची टक्केवारी किती असेल? तर एक ते पन्नास पर्यंत एकूण मूळ संख्या जी आहेत, एकूण मूळ संख्या त्या आहेत पंधरा. त्यांची टक्केवारी काढायची असेल तर पंधरा संख्या म्हणजेच एकूण पन्नास पैकी पंधरा आहेत, एकूण पन्नास आणि त्याच्यापैकी पंधरा, याला जर शंभर न गुणला आपण पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर आणि पंधरा दोन्ही तीस, म्हणून याची टक्केवारी असणार आहे तीस टक्के या मूळ संख्या आहे. त्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. एक वस्तू चाळीस रुपयास विकल्यामुळे वीस टक्के तोटा झाला, जर वीस टक्के नफा हवा असेल तर वस्तू किती रुपयास विकावी लागेल? पहा या ठिकाणी एक वस्तू चाळीस रुपयाला विकल्यामुळे वीस टक्के तोटा झाला, याचा अर्थ शंभरची वस्तू ऐंशी रुपयाला विकली वीस टक्के तोटा केल्यामुळं, तर एक रुपयाची वस्तू चाळीस रुपयाला विकावी लागली, म्हणजे चाळीस रुपयाला विकल्यामुळे वीस टक्के तोटा, म्हणजे वीस टक्के तोटा चाळीस रुपयाला विकल्यामुळे खरेदी किंमत काढूयात आपण एक्स बरोबर शंभर गुणिले चाळीस भागिले ऐंशी, शून्य शून्य कटले, चार एक चार, चार दोन्ही आठ, दोन न भागूया शंभरला, उत्तर येईल बे पंचे दहा आणि हे शून्य, म्हणजेच खरेदी किंमत असेल पन्नास रुपये. तर आता आपल्याला वीस टक्के नफा पाहिजे, तर वीस टक्के जर नफा पाहिजे असेल म्हणजे शंभरची वस्तू विकावी लागेल एकशे वीस रुपयाला, तर पन्नास रुपयाची वस्तू किती लोक विकावी लागेल आपल्याला लिहिता येईल, म्हणजेच हे पन्नास गुणिले एकशे वीस भागिले शंभर, हे पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, बे एक बे, बे सक्की बारा आणि हे शून्य, म्हणजे पन्नासची वस्तू साठ रुपयाला विकावी लागेल, म्हणजे आपल्याला वीस टक्के फायदा होईल, वीस टक्के फायदा, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तर ती वस्तू साठ रुपयाला विकल्यास वीस टक्के फायदा होईल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे क्रमवार पाच विषम संख्यांची सरासरी एकतीस आहे, तर सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्येची बेरीज किती असेल? तर पहा क्रमवार पाच विषम संख्या म्हटलेला आहे आणि त्याची सरासरी जर एकतीस असेल तर ही एकतीस ही मधली संख्या असते हे लक्षात ठेवा.
मधली संख्या जर पाच असतील तरच, म्हणजे त्याच्यापूर्वी असेल एकोणतीस, त्याच्यापूर्वी असेल सत्तावीस, एकतीसच्या नंतर असतील तेहतीस आणि तेहतीसच्या नंतर असेल पस्तीस. तर आपल्याला विचारले सर्वात लहान आणि सर्वात मोठ्यांची बेरीज, तर सत्तावीस आणि पस्तीसची जर बेरीज केली तर ती बेरीज येईल बासष्ट, म्हणून उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. एक रक्कम सरळ व्याजाने साडेबारा वर्षामध्ये दुप्पट होते तर व्याजाचा दर काय असेल? हा प्रश्न आपण यापूर्वीही पाहिलेला आहे. पहा, तर या ठिकाणी दर बरोबर पट वजा एक गुणिले शंभर आणि छेदामध्ये असतात वर्ष. हे जर आपण सोडवलं तर हे दोन या ठिकाणी दुप्पट आहे म्हणून हे दोन, दोन मधून एक गेले एक राहिलं, एक गुणिले शंभर आणि वर्ष म्हणजे हे बारा पॉईंट पाच वर्ष. जर हे पॉईंट जर व्यवस्थित आपण पुढे घेतलं तर वर एक शून्य द्यावं लागेल, म्हणजे हे येईल एक हजार भागिले एकशे पंचवीस आणि जर हा भागाकार केला तर तुम्हाला उत्तर मिळेल आठ टक्के हा व्याजाचा दर असेल, म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी लीप वर्ष कोणते? तर लीप वर्ष कोणते हे जर शोधायचं असेल तर ज्या वर्षाला चारने निशेष भाग जातो, या ठिकाणी पहा चारची कसोटी आपल्याला माहिती आहे, या बावन्नला चारने भाग जात नाही. या ठिकाणी शतकीय वर्ष आहे, याचं मी नंतर सांगतो तुम्हाला. तर या ठिकाणी शून्य सहा याला पण चारने भाग जात नाही. आता राहिले हे दोन संख्या, तर जर हे शतकीय वर्ष असेल तर याला चारशेने पूर्ण भाग गेला पाहिजे, तर ते लीप वर्ष असतं, म्हणून हे पण लीप वर्ष नाही. या ठिकाणी बहात्तरला चारने भाग जातो, म्हणजे सोळाशे बहात्तर हे लीप वर्ष आहे. तर याबद्दलची ही कन्सेप्ट आहे, तेवढं लक्षात ठेवा. कोणत्याही वर्षाला जर चारने निशेष भाग जात असेल तर ते लीप वर्ष असेल, आणि शतकीय वर्ष असेल म्हणजे जसं की सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, तर त्याला चारशेने भाग गेला तरच ते लीप वर्ष असतं. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे दहा पुरुष किंवा पंधरा महिला एक काम वीस दिवसामध्ये पूर्ण करतात, तेच काम आठ पुरुष आणि अठरा महिला मिळून किती दिवसामध्ये पूर्ण करतील? तर पहा या ठिकाणी जर निरीक्षण केलं तर पंधरा पुरुष किंवा पंधरा दहा पुरुष किंवा पंधरा महिला एक काम वीस दिवसामध्ये पूर्ण करतात, म्हणजे दहा पुरुषाचं जेवढं काम आहे तेवढं काम पंधरा महिलांचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे आठ पुरुष, आठ पुरुषाचं जे काम असणार आहे ते असेल बारा महिला इतकं, म्हणजे या ठिकाणी हे आठ पुरुष म्हणजे बारा महिला, म्हणजे आठ पुरुष आणि अठरा पुरुषचा जर विचार केला आपण, अठरा पुरुष प्लस अठरा महिला. तर आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे आठ पुरुष म्हणजे बारा महिला, या झाल्या बारा महिला प्लस या अठरा महिला, या दोन्हीची जर बेरीज केली तर ह्या तीस महिला होतील. आणि या ठिकाणी पहा पंधरा महिला वीस दिवसात करतात, तर आता आपल्याकडे तीस महिला आहेत, म्हणजे तीस महिला हे काम दहा दिवसामध्ये पूर्ण करतील. हे आपण तोंडी पण सांगू शकतो. म्हणजे जसं की पंधरा बायकांना वीस दिवस लागतात, तर तीस बायकांना किती दिवस लागत असतील, दहा दिवस लागत असतील. या पद्धतीने हा प्रश्न सोडवता येईल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, दीड डझन केळीची किंमत सत्तावीस रुपये असेल तर पाच डझन केळीची किंमत किती रुपये असेल? या ठिकाणी पहा दीड डझन म्हणजेच अठरा केळीची जी किंमत असणार आहे, अठरा केळी, तर याची किंमत आहे सत्तावीस रुपये. तर या ठिकाणी आपल्याला असं विचारलं की पाच डझन केळीची किंमत किती असेल, तर पाच डझन म्हणजे एकशे वीस, बारा पंचे साठ, साठ केळी, तर आपल्याला साठ केळीची किंमत काढायची आहे. अठरा केळीची किंमत आहे सत्तावीस रुपये, तर साठ केळीची किती, हे आपण असं लिहू शकतो, साठ गुणिले सत्तावीस भागिले अठरा. तर या ठिकाणी सहा एक सहा आणि हे शून्य, साईन त्रिक अठरा, तीन एक तीन, तीन नवे सत्तावीस, आणि या ठिकाणी दहा आणि नऊ राहिलेला आहे, म्हणजे दहा गुणिले नऊ बरोबर नव्वद रुपये. या पद्धतीने आपण हे सोडवू शकतो. तर या ठिकाणी उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. यानंतर पुढचा प्रश्न आहे, मूळ अवयव स्वरूपात लिहा. अठ्ठेचाळीसचे जर अवयव आपण या ठिकाणी निरीक्षण केले तर या ठिकाणी पहा बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा आणि सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, तर हा पर्याय बरोबर असेल. या पद्धतीने आपल्याला हे सोडवता येते. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. एक ते शंभर पर्यंत तेराने भाग जाणाऱ्या एकूण संख्या किती आहेत? जर आपण तेराचा पाढा म्हणला, या ठिकाणी तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाची पासष्ट, तेरा संग अठ्ठ्याहत्तर आणि तेरा सत्ते एक्क्याण्णव, म्हणजेच एक दोन तीन चार पाच सहा सात संख्या आहेत ज्याला तेराने पूर्ण भाग जातो, म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. चौसष्ट पॉईंट सहा चार भागिले आठ बरोबर किती? तर आठ आठ चौसष्टला आठ येईल, सहाला भाग जात नाही म्हणून शून्य आणि पुन्हा आठ, म्हणजे पर्याय क्रमांक तीन उत्तर बरोबर असेल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. जर पाच चौरस चार बरोबर एक्केचाळीस, तीन चौरस सहा बरोबर पंचेचाळीस, दोन चौरस चार बरोबर वीस, तर आठ चौरस सहा चौरस आठ बरोबर किती? तर या ठिकाणी थोडं जर निरीक्षण केलं यामध्ये बुद्धिमत्तेचा वापर करून, तर ह्या चौरसचा अर्थ असा होतो की याचा वर्ग आणि याचा वर्ग याची बेरीज केली आहे एक्केचाळीस, याचा वर्ग अधिक याचा वर्ग पंचेचाळीस, दोनचा वर्ग अधिक चारचा वर्ग प-, वीस. त्याच पद्धतीने सहाचा वर्ग अधिक आठचा वर्ग करा, सहाचा वर्ग छत्तीस अधिक आठचा वर्ग चौसष्ट, दोन्हीची बेरीज झाली शंभर, म्हणून उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, चौरसाचा कर्ण नऊ वर्गमुळात दोन सेमी असेल तर चौरसाचे क्षेत्रफळ किती असेल? तर आपल्याला माहीत असेल सूत्र, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर कर्ण वर्ग भागिले दोन. या ठिकाणी कर्ण आहे नऊ वर्गमुळात दोन, याचा वर्ग करायचा आहे छेदामध्ये दोन, नऊचा वर्ग आला एक्क्याऐंशी, वर्गमुळात दोनचा वर्ग दोन आणि हे दोन बे एक बे बे एक बे कटेल आणि आपल्याला या ठिकाणी एकूण जे चौरसाचं क्षेत्रफळ मिळणार आहे ते मिळेल एक्क्याऐंशी सेंटीमीटर वर्ग, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन उत्तर बरोबर असेल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे आपल्याला या ठिकाणी दशांश संख्यांचा गुणाकार भागाकार. तर या ठिकाणी जर थोडं निरीक्षण केलं तर या ठिकाणी शून्य दशांश शून्य दोन, शून्य दशांश चार शून्य शून्य, शून्य दशांश शून्य एक, शून्य दशांश शून्य आठ, म्हणजे या ठिकाणी जर हे दोन न पुढे सरकवलं तर हे तर दोन होईल. या ठिकाणी जर दोन न पुढे आलं तर या ठिकाणी हे चाळीस होईल आणि छेदामध्ये हे एक गुणिले हे आठ असंच राहील. आठ एक आठ, आठ पंचे चाळीस आणि पाच आणि दोनचा गुणाकार करा तो येईल दहा, म्हणजे उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. समीरचा जन्म दहा जून दोन हजार नऊ सोमवारी झाला तर त्याचा सहावा वाढदिवस कोणत्या वारी येईल? तर अतिशय सोपा प्रश्न आहे. या ठिकाणी सहा दिवस आणि दोन हजार नऊ पासून दोन हजार बारा हे एक लीप वर्ष येतं आणि त्याचा वाढदिवस येतो दोन हजार पंधराला, म्हणजे हे सहा प्लस लीप वर्ष एक, एकूण सात दिवस पुढे, सात दिवस पुढे म्हणजे तोच वार येत असतो, म्हणजे त्याचा सहावा वाढदिवस सोमवारीच येणार. पर्याय क्रमांक एक उत्तर बरोबर असेल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. दोन संख्यांचा गुणाकार चोवीसशे असून त्यांचा मसावी वीस आहे तर लसावी किती? तर आपल्याला सूत्र माहिती आहे सर्वांना, दोन संख्यांचा गुणाकार दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी. दोन संख्यांचा गुणाकार दिलाय आपल्याला चोवीसशे, लसावी शोधायचा आहे म्हणून लसावी जशाला तसा लिहा, गुणिले मसावी आहे वीस. आता हे वीस इकडे आल्यानंतर भागाकारामध्ये जाईल, म्हणजे चोवीसशे भागिले वीस बरोबर लसावी, शून्य शून्य कटलं, बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही चार, बे शून्य शून्य, म्हणजे लसावी आलेला आहे आपल्याला एकशे वीस. म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, रमेशला उमेशपेक्षा पंचवीस टक्के गुण जास्त मिळाले तर उमेशला रमेशपेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले? तर या ठिकाणी यासाठी एक तुम्हाला सोपी ट्रिक सांगतो. कमी किती मिळाले हे जर शोधायचं असेल आपल्याला तर या ठिकाणी जास्त किती आहेत? पंचवीस. तर या ठिकाणी आपण हे पंचवीस टक्के गुण जास्त आहेत याचा अर्थ आपण लिहित असताना असं करायचं, शंभर गुणिले शंभर आणि छेदामध्ये एकशे पंचवीस करूयात आपण, कारण हे पंचवीस टक्के जास्त आहेत म्हणून. जर हे आपण सोडवलं तर आपल्याला या ठिकाणी याचं उत्तर मिळतं ऐंशी टक्के आणि ऐंशी टक्के म्हणजेच वीस टक्के कमी आहेत, म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. तर यासारख्या वेगवेगळ्या ट्रिक्स आपणास जर शिकायच्या असतील तर व्हॉट्सअपवर आपण व्हॉट्सअप क्लास पण लावू शकतात. जर आपणास स्कॉलरशीप आणि नवोदय परीक्षेसंदर्भात व्हॉट्सअपवर क्लास जॉईन करायचा असेल तर दिलेला हा जो नंबर आहे अठ्ठ्याऐंशी छप्पन झिरो शेहेचाळीस एकशे बेचाळीस या नंबरवर व्हॉट्सअप करा आणि व्हॉट्सअपवर घरी बसून स्कॉलरशीप आणि नवोदयची तुम्ही तयारी करू शकतात. धन्यवाद. सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you very much.